विज्ञान या ह्याच्यामधील असलेले पाठ्यघटक चुंबकीय गुणधर्मांचा आहे, त्याच्या संदर्भातला एक छोटासा पाठ्यघटक आम्ही तयार केलेला आहे. आपण वर्गामध्ये ते शिकवलेलेही असेल कदाचित, ह्याच्यातले सगळे मुद्दे आपल्याला माहिती आहेत, पण आपण विद्यार्थी आहात असं वागावं आणि आम्ही शिक्षकासारख्या भूमिकेतून ते करून दाखवू. सगळ्यात प्रथम मॅडम आपला आपला परिचय द्यायचा म्हणून सांगितलेलं मॅडम.
थोडं
विज्ञानाचा रोग जे घडते ते कोणत्या कृती नियमानुसार घडते व कसे घडते हे शोधून काढण्यावर भर असतो. चुंबकाच्या विविध गुणधर्मांची माहिती प्राप्त करणे, दैनंदिन जीवनातील चुंबकीय पदार्थाचा उपयोग समजणे, बालके घरातील विविध चुंबकीय वस्तूंचे निरीक्षण करतील आणि त्यांचे उपयोग जाणून घेण्याचा प्रयत्न करतील.
नमस्कार. नमस्कार, मी डॉक्टर अश्विनी कडपे, द्वारकादास मंत्री राजस्थानी विद्यालय, MA B.Ed PhD, Hindi विषयामध्ये मी PhD केलेले आहे. मी अभ्यासक्रमाचे ध्येय सांगणार आहे. वैज्ञानिक आणि गणितीय दृष्टीने भौतिक जगाचा अभ्यास करणे.
जाधव रेखा राजेंद्र, मी MA B.Ed आहे, द्वारकादास मंत्री राजस्थानी विद्यालय. चुंबकांच्या विविध गुणधर्मांचे वर्णन करतो.
विज्ञान विषय हा मूळतः प्रात्यक्षिकाचा आहे आणि चुंबकाचा जो पाठ या ठिकाणी आम्ही निवडलेला आहे त्याच्यासाठी हे एक प्रॅक्टिकल आहे जे आपण वर्गामध्ये दाखवू शकतो. दोन पट्टी चुंबक जर आपल्याकडे असतील तर त्याच्या साहाय्याने आपण खूप सारे चुंबकाचे छोटे छोटे प्रयोग आहेत, त्याच्याद्वारे चुंबकाचे जे गुणधर्म आहेत ते विद्यार्थ्यांपर्यंत सहज सोप्या पद्धतीने आपण पोहोचू शकतो. त्याच्यावरचा एक भाग.
धारुणकर GC, Kaimite Rathi Rajasthani Vidyalaya, D.Ed आहे. मूल्यांकनासाठी केलेली कृती. शिक्षक दोन पट्टी चुंबकाच्या साहाय्याने चुंबकाच्या गुणधर्माची प्रात्यक्षिकाद्वारे विद्यार्थ्यांना माहिती देतील. चुंबकाला स्थिर बांधले असता ते प्रत्येक वेळी उत्तर दक्षिण दिशेत स्थिर होतो, चुंबकीय वस्तूंना आकर्षित करतो.
मी सौ B. I. Durga, Madanlal Sarda Rajasthani प्राथमिक विद्यालय बीड.
एक जण धरा ना ते, तुम्ही धरा म्हणजे ते
क्षमता. हा विद्यार्थी जाणीव जागृतीमध्ये पर्वत या भागात येतो, या स्तरावरती येतो. शिक्षकांनी दाखवलेल्या प्रयोगकृतीची काही प्रमाणात माहिती आहे आणि जाणीव जागृतीमध्येच आकाश या स्तरामध्ये तो येतो. या प्रयोगकृतीच्या माहितीचा उपयोग कुठे होतो याची माहिती सांगतो.
Jaju SG, Madanlal Sarda Rajasthani Vidyalaya Beed. संवेदनशीलता, चुंबकाच्या गुणधर्माचे उपयोगबाबत संवेदनशीलता दर्शवितो.
नमस्कार. Suttar MC, Madanlal Sarda Rajasthani Vidyalaya, HSC D.Ed. सर्जनशीलता, चुंबकाच्या गुणधर्माचा उपयोग दैनंदिन जीवनात करण्याबाबत सर्जनशील उपाय सांगतो.
हा पाठ हॅलो, हा पाठ हा विज्ञानातला आहे. आपण प्रयोगकृती आम्हाला इथं दाखवणं शक्य नाही. प्रयोगकृती आपण समजून घेतली. याच्या संदर्भात काही गुणधर्म इतरही आहेत जे आपण सांगू शकतो, जसं की विजातीय ध्रुव आकर्षित करतात आणि सजातीय ध्रुव एकमेकापासून दूर जातात. छोटे उपक्रम जरी असले तरी हे सहजपणे आपल्याला मांडता येतील. याच्यावरचे काही प्रश्नही आपण त्यांना विचारून त्यांचं मूल्यमापन सुद्धा करू शकतो.
माझं नाव BN Yogesh, Dwarkadas Mantri Rajasthani Vidyalaya. मूल्यमापनासाठी काही प्रश्न आहेत विद्यार्थ्यांसाठी. आपल्या घरामधील विविध उपकरणे कोणती ज्यामध्ये चुंबकाचा वापर होतो?
माझे नाव विशाल लक्ष्मण तळेकर, द्वारकादास मंत्री राजस्थानी विद्यालय बीड, MA B.Ed Sanskrit. होका यंत्राचा उपयोग कुठे होतो?
आवाज आवाज माईक.
नमस्कार, माझे नाव सुहास राजेंद्र लोहिया, मदनलाल सारडा राजस्थानी प्राथमिक विद्यालय बीड. चुंबकाचा आणखी कोणता गुणधर्म माहीत आहे का किंवा गुगलवरून माहिती मिळवा.
धन्यवाद. मी अविनाश अशोक इगडे.
धन्यवाद. या प्रकारे सामान्य विज्ञान विषयाच्या संदर्भातला आमचा हा कृतीप्रयोग आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. धन्यवाद.
या गटकार्याविषयी समोर बसलेल्या कोणालाही काही शंका किंवा काही याबद्दल त्यांना जोडायचं असेल, काही बदल सांगायचा असेल तर आपण सांगू शकता. चांगली शंका आहे.